फळ्यावर काय दिसतंय बरं तुम्हाला इकडे? हे वरती वरती काय लिहिलंय आणि खाली काय आहेत? आता आपल्याला काय करायचं आहे? कशाच्या जोड्या लावायच्यात? चित्रांना कोणाची जोडी लावायची? कोणाची जोडी लावायची चित्रांना? अंकांची जोडी लावायची आहे. रेडी सगळे? चला सुरू करूया. रुस्तम झोप येते का? रुस्तम तोंड धुवून ये जा बेटा. झोप आली का सांगायचं मॅडम तोंड धुवून येऊ का? झोपायला लागली. मग गाणं पण घेणार आहे आता आपण. हा, किती आहे ते? एक. खाली चित्रांमध्ये बघ बरं काय आहे एक. कुठे एक दिसतंय तुला? बघ चित्र. हा लाव जोडी. मग कुठे एक चित्र दाखव मला. काय आहे एक? काय म्हणायचं त्याला? काय बोलायचं? जोरात बोल ना. हा नाही नाही, चित्राचं नाव सांग. काय म्हणतात त्याला? फक्त ब, बदकचा ब असतो. मग चित्राचं नाव सांग ना. हा मग असं बोल, जोराने सांग.
बदक.
बदक. मग आता जोडी लावते. चला लावा. किती आहेत बदक? लाव मग जोडी एकची बदकला. चल असं खडून ओढायचं अशी रेषा, बदक पर्यंत नेऊन पोचवायचं एकला. हा चला जोडा बदक पर्यंत घेत घेत चला. व्हेरी गुड, बरोबर लावली का रे? टाळ्या वाजवा. Very nice. हा आता गौरी मला सांग, बदकला काय म्हणायचं ग इंग्रजीमध्ये? बदकला काय म्हणतात? मी सांगितलं होतं तुम्हाला, काय म्हणतात? आठव आठव. नाही आठवत? चला तुम्ही सांगा. काय बोलतात? डक. आणि गौरी डक कसा आवाज करतो ग? हा बरोबर बोलते, बोल. कसा? Pack pack quack quack. Very good. चला गौरी छान. कसा आवाज करतो बदक? Quack quack quack. यश तोंड धुवून ये बेटा. क्वॅक क्वॅक कसा आवाज करतो? जोरात टाळ्या वाजवा सगळ्यांनी गौरीसाठी. चला आता दुसरा अंक किती आहे? कोणता अंक आहे एकच्या पुढचा? एकच्या पुढचा अंक कोणता आहे? चला दोनची जोडी लावायला कोण येते? अनुज. सगळ्यांना चान्स देणार आहे मी. व्यवस्थित लक्ष जो देतो त्याला पहिलं बोलवणार. हा जा, हा जाऊन ये जा. बघा आता अनुज, बघा 2 ची जोडी कुठे लावतोय बघूया. अनुज ते किती आहेत अनुज? कोणाला? थांब तोंडाला पाठवते. 2 कुठे दाखव अनुज? 2 2, अरे 2 दाखव, 2 2 अंक दाखव ना. हा 2. आता खाली चित्र कुठे? 2 दाखव मला. कशाची 2 चित्र आहेत? काय आहे ते? काय आहे 2? लक्ष द्या बघा, अनुज बरोबर सांगतोय का चुकीचं मला तुम्ही सांगायचंय. त्याने बॉल सांगितले 2, बरोबर आहेत का? सगळ्यांनी सांगा बरोबर आहेत का? चला मग लावूया जोडी. चला अनुज लाव जोडी बेटा. बरोबर लावली? टाळ्या वाजवा सगळ्यांनी अनुजसाठी. चला बॉल, बॉल इंग्रजी शब्द आहे का मराठी?
मराठी, इंग्रजी,
मराठी शब्द आहे. मग इंग्रजी शब्द आहे बॉल. आपण इंग्रजीतूनच बोलतो बॉलला. मग मराठी काय बोलतात सांगा मराठीमध्ये?
चेंडू,
चेंडू बोलतात. तुम्ही खेळतात ना बॅट बॉल? चेंडू फळी खेळतात ना? Very good. मग चेंडू किती आहेत? 2. आणि अनुजने जोडी बरोबर लावली? Very good. चला नेक्स्ट, पुढचा मुलगा या आता कुणीतरी. दे अनुज चॉक इकडे बेटा. हळूच उतर, सावकाश सावकाश. हा चला बघूया प्राथवी. सगळ्यांना चान्स देणार आहे. हो य, सर्वांना चान्स देणार आहे. आता बघा प्राथवीला कोणता अंक आलाय बघा जरा पुढचा. प्राथवी 3 कुठे? प्राथवी 3 बोलते प्राथवी मी 3. किती येते? जोरात बोल.
3,
3. आता 3 चित्र कुठे शोध जरा खाली. कुठे आहेत 3 चित्र? ते 3 चित्र आहेत. मोजले का तू? मोज बरं 3 चित्र कुठे आहे बघ बरं, ते किती आहेत मोज, जोरात मोज.
1, 2, 3, 4,
हा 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 5. मग 5 अंक कुठे आहे बघ वरती, वरती 5 कुठे दिसतात बघ तुला. ह्याच्यामध्ये 5 कुठे आहे ते बघून घे. चल बघून घे कुठे आहेत 5. Very good. मग आता तू एक काम कर, 5चीच जोडी लावून दे. चल 5ची लाव, 5ची, 5ची लाव. तू 5 चित्र कुठे बघितले? हा मग लाव आता 5ची जोडी. बघा तिने 5 झाडं मोजली आणि जोडी लावली. बरोबर लावली का रे? टाळ्या वाजवा तिच्यासाठी सगळ्यांनी. Very good. आता मला सांगा, थांबा थांबा, माझा प्रश्न आहे. तिने 5 झाडांना जोडी लावली बरोबर. आता मला सांगा झाडाला इंग्रजीत काय म्हणतात?
3, 3,
काय बोलतात? ट्री बोलतात. Very good. आणि झाड आपल्याला काय काय देतं रे? असं नाही, असं नाही, असं नाही. एक जणाने उभं राहायचं आहे, असं नाही बोलायचं.
मॅडम
हा थांबा, सगळ्यांना सांगणार, बसा खाली.
सांगू फळे, फळे, फुले, ऑक्सिजन,
हा, काय अजून काय?
फळे,
हा हा, ठीक आहे, बस खाली.
फुले,
अजून कोणाला आठवतंय? थांबा, पवित्रा सांग, सांग ना काय देतात झाडं? काय काय मिळतं झाडांपासून आपल्याला? हात खाली घ्यायचा, तू तर हात वरती गेलेला. काय देतात बरं झाडं? आठव, बरोबर बोलते तू, बोल काय देतात? पेरू देतात तिला बघा. अजून काय देतात? ऍपल देतात. अजून काय देतात? म्हणजे हे सगळे काय आहेत? फळं आहेत. काय आहेत? झाडं आपल्याला काय देतात? फळं देतात. Very good, sit down. अजून Gangaram?
Oxygen,
Oxygen. Very good. टाळ्या वाजवा गंगारामसाठी. Very good. Oxygen म्हणजे आपण श्वास घेतो की नाही नाकाने? काय काय देतात? फळं, फुलं, ऑक्सिजन.
फुलं, ऑक्सिजन,
अजून काय देतात? तुम्ही खेळतात कुठे?
सावली,
हा, अजून काय देतात? सावली देतात. आणि हे टेबल कशाचं बनवले हे वालं? मग लाकूड कोण देतं? लाकूड कोण देतं? म्हणजे झाडाचे खूप फायदे आहेत, हो की नाही? पक्ष्यांचं घरटं कुठं असतं? हा, व्हेरी गुड. चला आता पुढचा अंक. व्हेरी गुड. प्राथमिकसाठी टाळ्या वाजवा. चला आता पुढचा अंक लावायचा आहे आपल्याला 3 किंवा 4. तुम्हाला जो आवडेल त्याची जोडी तुम्ही लावू शकता. आता आपण आरुषीला बोलवूया. आरुषी खूप वेळची मला म्हणत आहे. चल आरुषी, तुम्हाला जो आवडेल, 3 आवडत असेल तर 3ची जोडी लावा, 4 आवडत असेल तर 4ची जोडी लावा. चित्र मोजा पण व्यवस्थित. आणि शाळा सुटली तर लगेच उठून पळायचं नाही, कळलं का? हा, देणार अभ्यास पण देणार. थांबा जरा. किती आहेत ते? 3. आता 3 चित्र कुठे आहे बघा, काय आहे ते? हा, जोरात.
चांदणी,
चांदणी कुठे असते आरुषी? चांदणी? हा, जोरात बोल ना.
ढगात,
ढगात. आणि ढग कुठे असतो? कुठे?
वरती.
वर्त. वर्त कुठं? आकाशात ढग असतो. चला आता जोडी लावते आहे आरुषी, बघूया बरोबर लावते का. 3 3 चांदण्या 3, 3 3 चांदण्या 3. Very good. Eknath star. Very good. आरुषीसाठी जोरात टाळ्या वाजवा. हा, आणि आकाशामध्ये अजून काय काय असतं? ढग, अजून चांदण्या, अजून चांदोबा, अजून सूर्य, अजून तू बोट का वरती केलंय? मी काय विचारलंय? बोट का वरती केलंय? हरिण दिसतं चांदोबामध्ये, बघितल्यावर दिसतं ना हरिण धावतंय असं दिसतंय ना? हा, मग आता सांगा बरं चांदोबाला काय बोलायचं इंग्रजीमध्ये? सांगा, चांदोबाला काय बोलायचं? चंद्र. इंग्रजीतून तुम्हाला सांगितलं होतं. आठवा, आठवा. म वरून आहे बघा, म वरून आहे बाबा, बोला काय आहे? मून. काय बोलायचं? मून. आणि सूर्याला माही नीट बस ना बेटा. सूर्य, सूर्याला काय बोलायचं इंग्रजीमध्ये? सूर्याला काय बोलायचं? सूर्य बाप्पाला. व्हेरी गुड, एकनाथसाठी टाळ्या. काय बोलायचं सूर्याला? सन बोलायचं. आणि आकाशाला काय बोलायचं? स्काय. काय बोलायचं? आकाशाचा रंग कसा असतो? पांढरा दिसतो. कधी कधी कसा दिसतो? नाही, काळा ढग आल्यावर दिसतो. अजून आकाशाचा निळा निळा रंग म्हटला जातो जास्त करून, निळा, सफेद आणि थोडा निळा आहे की नाही? आकाशी आकाशी निळा रंग, स्काय ब्ल्यू. हा, आता चला शेवटची जोडी राहिली आहे, चारची जोडी. कोण लावेल? कोण लावेल? कोण लावेल? यश. यशला बोलूया आपण. चला यश. यशने आज मस्त नवीन कपडे घातलेत, नवीन नवीन शाळेचा ड्रेस शिवला यशने. चला चारची जोडी लावा बरं, कोण लावते? आरुषी दे त्याला खडू. बोट करा बरं चार, तोपर्यंत तुम्ही येतात का तुम्हाला बघू बरं. व्हेरी गुड, बघूया लावतो का. चार चित्र शोध कुठे यश? चित्र कुठे चार? काय आहे ते? ऍपल. व्हेरी गुड, लावा जोडी. बरोबर लावली का? व्हेरी गुड, टाळ्या वाजवा यशसाठी सगळ्यांनी. चल बेटा खाली ये. आता मला सांगा ऍपलला मराठीतून काय बोलतात? मराठीतून काय बोलतात? ऍपलला मराठीतून काय बोलतात? सफरचंद. गंगारामसाठी टाळ्या. आणि इंग्रजीतून काय बोलतात सफरचंदला? ऍपल. आणि कापलेल्या सफरचंदामध्ये कोण लपतो? कोण लपतो? फळ लपतो. सफरचंद खातात का तुम्ही? कशा रंगाचं असतं आणि कसं लागतं? गोड. हा हा, चला टाळ्या वाजवा एकदा सगळ्यांसाठी जोरात. आता राहिलेल्या मुलांना उद्या लावायला सांगणार. आता अंक संपले आणि शाळा पण सुटली की नाही? शाळा सुटली ना? की लावणार आहेत तुम्ही? लावणार आहेत का? लावणार आहेत का तुम्ही सांगा. जे डे स्कॉलर मुले अक्षय आणि कार्तिक, तुम्ही जा वसतिगृहातल्या मुलांनी बॅग ठेवून या वाटल्यास, तुम्हाला देते मी अभ्यास फळ्यावर, मग जोड्या लावा तुम्ही. हां चला.